नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. Medical Council Committee MCCचा MBBS आणि BDS शाखेंचा गव्हर्मेंट कॉलेजचा ऑल इंडिया 15% कोटा, डीमचा 100% कोटा, AIIMS, JIPMER, AFMC, central universities यांची पहिली अलॉटमेंट लिस्ट जाहीर झालेली आहे. या सर्व संस्थांची यादी एकत्रित असते. सद्यस्थितीत प्रोव्हिजनल सीट अलॉटमेंट जाहीर झालेलं आहे आणि त्यानंतर फायनल सीट अलॉटमेंट जाहीर होईल. शक्यतो प्रोव्हिजनल सीट अलॉटमेंटमध्ये फारसा बदल होत नाही. कशी असेल पुढील प्रोसेस? कसे आहेत यंदाचे कट ऑफ? मिळालेला प्रवेश घ्यावा का? फ्री एक्झिट पर्याय निवडावा का? काय आहेत मग प्रवेशाचे नियम? आपल्या मनातील असंख्य प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. टाईमटेबलनुसार 29 ऑगस्टपर्यंत रिपोर्टिंग आहे. यामध्ये वाढ होऊ शकते, तेव्हा सतत अपडेटसाठी संकेतस्थळाच्या संपर्कात राहावं. प्रथम संकेतस्थळावरून सीट अलॉटमेंट लेटर उपलब्ध होईल, त्याची प्रिंट घेणे आवश्यक आहे. MCCच्या साईटवर इम्पॉर्टंट लिंक इथं जर आपण गेलो तर Participating Institute Details UG 2024 हा ऑप्शन आपल्याला मिळतो. त्याच्यामधून आपण इन्स्टिट्यूट टाईप निवडू शकतो, इन्स्टिट्यूट निवडू शकतो आणि प्रोग्रॅम म्हणजे MBBS वगैरे हेही निवडू शकतो आणि यामधून आपण योग्य ती माहिती संकलित करावी. सद्यस्थितीत आपल्याकडं वेळ आहे आणि त्यानुसार आपल्याला जे कॉलेज मिळालं आहे त्या कॉलेजच्या समोरील व्ह्यू प्रोफाईल आणि व्ह्यू बॉन्डवरती क्लिक करावं. तिथं आपल्याला फीबाबत माहिती मिळते, बॉन्ड कोणता आहे याबाबत माहिती मिळते. थोडक्यात सद्यस्थितीमध्ये आपण संकेतस्थळावरून ही माहिती गोळा करावी. त्याचबरोबर मिळालेल्या कॉलेजच्या संकेतस्थळावर सुद्धा जावं आणि तिथूनही आपण जादा माहिती मिळवावी. फी बाबत संस्थेकडं चौकशी करावी. DD किती रकमेचा पाहिजे याबाबतची माहिती घ्यावी. कोणाच्या नावाने पाहिजे हेही माहिती घ्यावी. मग allotment letter, all original documents, Xerox कॉपीचा set हे सगळं घेऊन आपण प्रवेशासाठी जायचं आहे. लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशन करताना भरलेलं जे डिपॉझिट म्हणजेच अनामत रक्कम आहे ती वेगळी आहे. अनामत रक्कम ॲडमिशन प्रोसेस संपल्यावर ज्या अकाउंटमधून आपण भरलेली आहे त्याच अकाउंटमध्ये ती परत मिळते.
पण ॲडमिशन प्रोसेसचे नियम मोडल्यास ती रक्कम जप्त होते. आणि मग आपण पाहूया प्रवेशासाठीचे नियम. पहिली फेरी फ्री एक्झिट आहे. प्रवेश मिळाला, तुम्ही तो नाकारला, आपण काहीही करण्याची गरज नाही, कॉलेजला जाण्याची आवश्यकता नाही, आपल्याला कोणतीच ॲक्शन करावयाची नाही. थोडक्यात टोटली फ्री एक्झिट आहे. पण फ्री एक्झिट घ्यायची का, प्रवेश का नाकारायचा, याचा अगोदर अभ्यास आपण केला पाहिजे. आपल्याला MBBS करायचं आहे, आपली आर्थिक क्षमता आहेच म्हणूनच आपण फॉर्म भरलेला आहे. तसंच आपल्याला मिळालेल्या मार्कानुसार इतर प्रायव्हेट ठिकाणी प्रवेश मिळू शकत नाही याचीही आपणास थोडीफार जाणीव आहे. मग अशा वेळी पहिल्या फेरीमध्ये प्रवेश घेणे हाच उत्तम मार्ग आहे. आता प्रवेश मिळाला, आवडला, मी तो स्वीकारला. स्वीकारला म्हणजे कॉलेजला जाऊन सर्व फॉर्मॅलिटीज, कागदपत्र, फी भरून तो प्रवेश कायमचा केला, मला आवडला, आपली प्रवेश प्रक्रिया संपली. परंतु मला प्रवेश मिळाला, मी तो स्वीकारला, सर्व फॉर्मॅलिटी करून प्रवेश घेतला आणि मला पुढील फेऱ्यातून अपग्रेडेशनला जायचं आहे, म्हणजेच या कॉलेजपेक्षा आणखी बेटरमेंट मला पाहिजे. अशा वेळी आपण बेटरमेंटचा पर्याय निवडू शकतो. मग दुसऱ्या फेरीसाठी पात्र कोण आहे? तर पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, नाकारला, फ्री एक्झिट घेतली असे सर्वजण दुसऱ्या फेरीसाठी पात्र. पहिल्या फेरीत प्रवेशच मिळाला नाही असे सर्वजण दुसऱ्या फेरीसाठी पात्र. अशा विद्यार्थ्यांना नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नसते. पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, मी तो स्वीकारला आणि अपग्रेडेशन बेटरमेंटचा पर्याय निवडला आहे, असेही सर्वजण दुसऱ्या फेरीसाठी पात्र आहेत. मग दुसऱ्या फेरीसाठी अपात्र कोण? तर पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, मला तो आवडला, मनासारखा होता, कॉलेजही आवडलं आणि तो मी कायमचा केला, अपग्रेडेशन घेतला नाही, अशांना दुसऱ्या फेरीत जाता येत नाही. आता दुसरी फेरी, नव्याने पसंतीक्रम भरावे लागतात. आपण पाहूया, दुसऱ्या फेरीत प्रवेश मिळाला, या ठिकाणी फ्री एक्झिट नाही. मला प्रवेश मिळाला, मी तो नाकारला, दंड अनामत रक्कम जप्त होते. डीमच्या बाबतीत ही रक्कम रुपये 2 लाख आहे. दुसऱ्या फेरीत अपग्रेडेशन झालं, तर पहिला प्रवेश रद्द होतो, नवीन ठिकाणी जाऊन आपल्याला प्रवेश घ्यावाच लागतो. परंतु दुसऱ्या फेरीत आपलं अपग्रेडेशन झालंच नाही तरीही आपला पहिला प्रवेश कायमचा राहतोच, त्याला धक्का लागत नाही. आपण दुसऱ्या फेरीत जरी प्रवेश घेतला तरी दुसऱ्या फेरीतून तिसऱ्या फेरीत जाताना सुद्धा, म्हणजे राऊंड 2वरून राऊंड 3मध्ये जाताना सुद्धा अपग्रेडेशनची एक संधी आपल्याला उपलब्ध आहे. आपण आता पाहूया 15% MBBS गव्हर्नमेंटच्या प्रवेशाबाबत. आपण राज्याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात येतं की 15%पेक्षा 85%मधूनच आपले प्रवेश हे चांगले होतात. आपण पाहूया, यावर्षी पहिली फेरी जाहीर झालेली आहे आणि खुल्या गटाचा जो प्रवेश आहे तो 666 मार्काला महाराष्ट्रातील कॉलेजचा बंद झालेला आहे. OBCसाठी 665, EWSसाठी 662, SC 590, ST 559 असे हे कट ऑफ आहेत आपल्या महाराष्ट्रातील लोएस्ट कट ऑफ. जर ऑल इंडिया रँकचा विचार केला तर यामध्ये फारसा बदल झालेला नाही, फक्त मार्क्स आहेत त्यामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे मागील वर्षीप्रमाणेच खुल्या गटाचा 14,000च्या दरम्यान, OBCचा 15,000, EWSचा 17,000, SCचा 90,000च्या दरम्यान आणि STचा 1.25 लाख ऑल इंडिया रँकच्या दरम्यान प्रवेश हे बंद झाले आहेत. मग आता आपल्याला चांगले मार्क्स आहेत, आपला AIRसुद्धा चांगला आहे आणि 15%मधून मला महाराष्ट्रातील चांगला प्रवेश मिळाला, मनासारखा प्रवेश मिळाला तर तो मी घ्यावा का? तर तो प्रवेश अवश्य घ्यावा. जेवढे 15%मधून प्रवेश ऑल इंडिया कोट्यातून विद्यार्थ्यांनी घेतले जातील तेवढ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. एखाद्या 700, 690 मार्कच्या विद्यार्थ्याला मनासारखा प्रवेश म्हणजे GS BJ मिळतच असेल तर त्यांनी अवश्य 15%तून तो प्रवेश घ्यावा, जेणेकरून आपल्याच राज्यातल्या काही विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. आपल्याला एक नेहमी विद्यार्थी आणि पालक असे म्हणतात, आम्ही देशात कुठेही जाऊ, कानाकोपऱ्यात जाऊ, पण आम्हाला गव्हर्नमेंटचा प्रवेश पाहिजे, कुठेही जाण्याची तयारी आहे. आपण जर पहिल्या फेरीचा अभ्यास केला तर देशामध्ये कमीत कमी कट ऑफ कुठं आहे असं आपण पाहिलं तर खुल्या गटाचा म्हणजे UR 666 मार्काला बंद झालेला आहे आणि सर्वसाधारणपणे 19,500च्या ऑल इंडिया रँकला हे आसाममध्ये बंद झालेलं आहे. OBCचा पाहिला 658, 21,000 रँकच्या दरम्यान. EWS आपण पाहिलं 655 मार्काला आहे, एक 24,000 रँकच्या दरम्यान आहे. SC कॅटेगरीचा 1,05,000 रँकच्या दरम्यान आहे. ST कॅटेगरीचा 1,45,000च्या दरम्यान आहे. हे जे ऑल इंडिया रँक आहेत हे मागील वर्षीप्रमाणेच आहेत. आपण देशाच्या विविध भागातून पाहिलं, आसाम, नागालँड, तामिळनाडू, मिझोरम वगैरेतून, तर एकंदर काय तर आपण कुठंही गेलो तरी 15%चे प्रवेश हे हाय मार्काला बंद होतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये जादा जागा आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे 85%तून चांगला प्रवेश मिळू शकतो. आता खरा प्रश्न आहे तो MBBS आणि डीमच्या बाबतीतला. आपण पहिल्यांदा राज्याचा अभ्यास करूया. राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर सिम्बॉयसिस 622 मार्काला बंद झालेला आहे प्रवेश आणि 53,000 ऑल इंडिया रँक आहे. याच पद्धतीनं सगळ्यांचा इंटरेस्ट असतो लोणी प्रवरा PIMS 554 मार्काला, MGM Navi Mumbai 515 मार्काला, MGM Aurangabad 491 मार्काला, वाशी 482, MGM Nerul 466, Bharati Vidyapeeth Pune 440 मार्काला आणि 2,99,000 रँकपर्यंत बंद झालेलं आहे. DY Patil Kolhapur 415, Krishna 373, असं हे कट ऑफ आहेत. तर महाराष्ट्रातला शेवटचा कट ऑफ आहे आपला DY Patil पुणेचा 316 मार्क्सवरती आहे. आपण पुन्हा एकदा पाहिलं तर ह्या मार्कांमध्ये वाढ झालेली आहे, परंतु जर ऑल इंडिया रँकचा विचार केला तर मागील वर्षीच्या रँकमध्ये 15-20 हजाराचा, 25-30 हजाराचा फरक पडू शकतो आणि तेवढेच फरक फक्त पडलेले आहेत. आपण जर देशाचा विचार केला तर आपण पूर्वीच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे की फक्त 10,000 जागा उपलब्ध होतात आणि या 10,000 जागा ह्या 12-13 लाख रँकपर्यंत कशा काय येतात, तर संपूर्ण ही प्रवेश प्रक्रिया आहे ही आर्थिक क्षमतेवरती अवलंबून आहे. मग जर आपण महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त इतर काही राज्यांचा अभ्यास केला तर कर्नाटक राज्यातले कट ऑफसुद्धा हाय मार्काला असतात. प्रत्येकाला JNMC Belagavi म्हणजेच KLEमध्ये इंटरेस्ट असतो 549 मार्काला आणि 1 लाख 38,000 रँकच्या दरम्यान ते कॉलेज बंद झालेलं आहे. त्याच पद्धतीनं जर आपण पाहिलं तर शेवटचे कट ऑफ हे तामिळनाडू, पॉंडिचेरीमध्ये 135, 147, 173 मार्क्ससुद्धा आलेले आहेत. एकंदरीत काय, जर डीममधून आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर आर्थिक क्षमता महत्त्वाची असते आणि त्यानुसार आपल्याला प्रवेश हा शक्यतो मिळतोच. मग आत्ता एकंदरीत काय, तर मला MBBS करायचं आहे, मला इतर ठिकाणून प्रवेश मिळत नाही, माझे मार्क्स कमी आहेत, मला डीम युनिव्हर्सिटीचा प्रवेश मिळालेला आहे. आर्थिक क्षमता तपासा आणि सगळ्यात चांगला पर्याय प्रवेश घेणे हाच पर्याय आहे. प्रवेश घ्यावा. प्रवेश घेतल्यानंतर आपण पहिल्या फेरीतून दुसऱ्या फेरीसाठी बेटरमेंट देऊ शकतो, दुसऱ्या फेरीतून तिसऱ्या फेरीसाठी सुद्धा बेटरमेंटचा पर्याय आपण निवडू शकतो. मिळालेला प्रवेश घेणं हाच उत्तम मार्ग आहे. आपण जर फ्री एक्झिट घेतली आणि पुढच्या फेरीत आपल्याला प्रवेश मिळेलच याची खात्री देता येत नाही, ही गोष्ट सर्वांनी जाणीवपूर्वक लक्षात ठेवावी. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.